Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुलगुल्यांची रेसिपी. तर काही लोक ह्याला गुलगुले म्हणतात, काही लोक gulgula म्हणतात, काही लोक स्वीट पोंडा असं म्हणतात. तर आता गुलगुले म्हटलं की इथे स्वीट डिश आली, तर स्वीट डिश काही लोकांना वाटेल की अरे ही तर हेल्दी डिश नसणार आहे, तर व्हिडिओ स्किप करून पुढे निघून जातील. तर ही स्वीट डिश तर आहे, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. हेल्दी कशी, तर ह्याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत, त्याचबरोबर गुळाचा वापर करणार आहोत आणि एक सिक्रेट इंग्रेडियंट्सचा सुद्धा मी इथे वापर करणार आहे. तो इंग्रेडियंट्स तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेल, मी आता इथे तुम्हाला तो डिस्क्लोज नाही करणार आहे. त्यामुळे माझी ही रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही गुलगुले घरी कधी ट्राय केलेत का ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, तोपर्यंत बाय.
गुलगुले बनवण्यासाठी इथे आपल्याला गुळाचे पाणी बनवून घ्यायचे आहे. तर 1 वाटी गुळाला 1 वाटी पाणी आपल्याला इथे घ्यायचे आहे आणि गूळ आणि पाणी एका टोपामध्ये मिक्स करून त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला गूळ चांगलं पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होऊन द्यायचं आहे. त्यानंतर हे गुळाचं पाणी इथे परफेक्टली रेडी झालेलं आहे. आता गुळाच्या पाण्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गूळ पाणी थंड झाल्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये ज्या कपाने मी गूळ घेतले होते त्याच कपाने 1 कप इथे मी गव्हाचे पीठ घेतले. त्याचबरोबर 1 चमचा ह्याच्यामध्ये बडीशेप टाकायची आणि 1 चमचा इलायची पावडर टाकायची आणि या सर्व जिन्नसला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव केल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडे थोडे करून गुळपाणी टाकायचे. पुन्हा एकदा सांगते, गूळ पाणी जेव्हा थंड होईल म्हणजे रूम टेम्परेचरवर येईल त्यानंतरच आपल्याला गुलगुले बनवायला सुरुवात करायची आहे. आता थोडे थोडे करून इथे मी पिठामध्ये हे गुळपाणी मिक्स करून घेते आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याही पिठाच्या गुठळ्या राहता कामा नये ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गूळ पाणी पूर्ण वापरल्यानंतर तुम्ही बघू शकता हे बॅटर थोडं थिक आहे, म्हणून ह्याच्यामध्ये मी अजून पाव कप पाणी टाकलं आणि ह्या बॅटरला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. आणि बॅटर छान मिक्स करून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये माझा लास्टला सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकलेला आहे. तर सिक्रेट इंग्रेडियंट्स म्हणजे ह्याच्यामध्ये मी बेकिंग सोडा टाकलेला आहे अर्धा चमचा. तर अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण छानपैकी फेटून घ्यायचं. मिश्रण फेटल्यानंतर हे थोडं हलकंसर होईल आणि फ्लफी होईल आणि मग हे मिश्रण इथे व्यवस्थितपणे रेडी झाल्यानंतर लगेचच मी आता गुलगुले बनवायला सुरुवात करणार आहे. तर गुलगुले बनवण्यासाठी इथे मी तेलाचा वापर न करता तुपाचा वापर करत आहे. तर मी एका कढईमध्ये ऑलरेडी तूप तापत ठेवलं होतं आणि तूप तापल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून गुलगुल्यांचं बॅटर थोडं थोडं करून मी तुपामध्ये सोडणार आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मी गुलगुल्यांची बाजू अलटपलट करून त्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घेतलं आणि असेच करून अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये इथे माझे यमीएस्ट असे पौष्टिक असे गुलगुले तयार झालेले आहेत. तर आता हे सर्व गुलगुले मी तुपामधून काढून घेणार आहे आणि त्यानंतर गरमागरम गुलगुले इथे मी सर्व करणार आहे. तर तुम्हाला माझी आजची ही गुलगुल्यांची रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.